अहिल्यानगर पोलीस प्रशासनाने एका मोठ्या चोरीचा छडा लावत चोरट्यांकडून जेसीबी मशीन हस्तगत केली आहे. श्रीरामपूर तालुक्यातील मातुलठाण येथील शेतकरी शिवाजी लहारे यांच्या घरासमोरून 22 ऑगस्ट 2025 रोजी एक जेसीबी चोरीला गेला होता. या प्रकरणी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास करण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना आदेश दिल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने श्रीरामपूर तालुक्यातील नायगाव येथून अशोक हरिभाऊ राशीनकर या आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर आरोपीने गुन्ह्याची कबुली देत चोरीस गेलेला जेसीबी संगमनेर तालुक्यातील येटेवाडी येथील कैलास रोडे यांच्या वस्तीवर लपून ठेवला असल्याची माहिती देताच तत्काळ स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने संगमनेर येथून चोरीस गेलेला जेसीबी जप्त केला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांचे मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्याकडील पथकातील police head constable Vijay Pawar, police constable Kishor Shirsat, Mijraja Atar, Amrut Adhav, police head constable Furkan Shaikh यांनी केली असून स्थानिक गुन्हे शाखेच्या या कामगिरीमुळे शेतकऱ्याला त्याचा जेसीबी परत मिळाला असून पोलीस प्रशासनाचे कौतुक होत आहे. याविषयी SNEWS_MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.